Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दुष्यंतला आता जाग येते आणि दुष्यंत आपल्या चेहऱ्याला अंगाला जो काही ह्या आपल्या कृष्णाने लेप लावलेला असतो तो बघतो आणि आईला आवाज देऊ लागतो. आईला बोलतो की अगं आई, हे कुणी लावलं मला? त्यावेळेस इकडे काकी बोलतात की अरे दुष्यंत, तुझ्या ह्या माशे चावलेल्या ठिकाणी लेप लावलाय. त्यावेळेस इकडे दुष्यंत लगेच बोलतो की असं जर काही झालं तर डॉक्टरांना बोलवायचं असतं, असा लेप वगैरे काही लावायचं नसतो, असं पण दुष्यंत आपल्या आईला आणि काकीला बोलत असतो. दुष्यंत लगेच अंगातील शर्ट काढतो आणि बोलतो की मला आंघोळ करायची आहे, मला पाणी बोलवा पटकन आंघोळीला. तेवढ्यात आता बायजाबाई आणि ही काकी जवळच असतात. तर बिचारी कृष्णा जी आहे ती इकडे घरी सरपण घेऊन येत असते. आजारी असते तरी पण सावित्रीने तिला सरपण आणण्यासाठी सांगितलेलं असतं आणि त्याच्यामुळे ती सरपण घेऊन येते आणि लगेच खाली बसून घेते. भक्ती तिच्यासाठी चहा घेऊन येते. भक्ती बोलते की कृष्णा, एवढा एक कप चहा पी, गरम आहे, तुला बरं वाटेल. तर कृष्णा आता तो चहा आपल्या हातामध्ये घेते आणि हळूहळू चहा पित असते. तर सावित्री आता खूप रागाने कृष्णाकडे बघते. भक्ती आता या आपल्या कृष्णाला बोलते की तू आता एक काम कर, चहा पी आणि आराम कर, तू आजारी आहे. सावित्री बोलते की आराम जो आहे तो हराम आहे, तिला कशाला सांगते का आराम करायला, असं सावित्री ही भक्तीला बोलते. त्यानंतर सावित्री आता समोर जो छोटासा हौद असतो त्यामध्ये पाणी टाकत असते. भक्ती आणि कृष्णा त्याच्याकडे बघत राहतात. आता सावित्री लगेच बोलते की कंबर माझं पूर्णपणे गेलंय पाणी भरू भरू, असं पण ही सावित्री या भक्तीला आणि या आपल्या कृष्णाला बोलत असते. समोर आता कृष्ण बसलेली असते. आता जे पाणी वाहण्याची जो दोन हंडी असतात ती हंडी आता ही सावित्री कृष्णासमोर नेऊन टेकवते आणि बोलते की जा आता दोन भांडी पाणी घेऊन ये. आणि ती भांडी जी आहे ती या कृष्णासमोर मांडल्यानंतर भक्तीला खूप राग येतो. भक्ती खूप रागाने या आईकडे बघते. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो घरात येतो. तो ह्या आईला आवाज देतो आणि बोलतो की आंघोळीला पाणी यायला अजून किती वेळ लागणार आहे, असं म्हणत आता हा दुष्यंत मोबाईल आपल्या हातात घेतो आणि गौतमीचे जे काही दोन मिस कॉल असतात ते आता या दुष्यंतला कळतात. दुष्यंत लगेच या गौतमीला फोन लावतो. आता गौतमी बोलते की अरे डी, तू कॉल का नाही उचलत आहे? मी तुला कालपासून कॉल करते, खूप टेन्शनमध्ये आहे मी, झोपसुद्धा नाही मला, तू व्यवस्थित आहे ना, असं पण ही गौतमी या दुष्यंतला बोलते. त्यावर दुष्यंत बोलतो की तू ऐकून तर घेशील का पुढे काय होतंय ते. तर आता गौतमी लगेच बोलते की नेमकं काहीतरी झालंय त्यामुळेच तू असं बोलतोय, पटकन सांग डी मला. तर दुष्यंत बोलतो की अगं माझा ॲक्सिडेंट पण नाही झाला, परंतु मला मधमाशा चावल्यात खूप. त्यावेळेस इकडे ही आपली गौतमी बोलते की अरे तू हॉस्पिटलला गेला होतास की नाही, खूप चावल्यात का? त्यावेळेस इकडे दुष्यंत बोलतो की नाही गं, एवढ्या नाही चावल्या. त्यानंतर आता गौतमी खूपच खुश होते. गौतमी बोलते की मला खूप काळजी वाटते दुष्यंत तुझी. तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलतो की अगं गौतमी, तू किती काळजी करणार आहेस अशी माझी आहे, तुला खूप काळजी वाटली असेल माझी.
त्यावेळेस इकडे गौतमी बोलते की जाऊ दे, नको टेन्शन घेऊ. त्यावर गौतमी ही दुष्यंतला बोलते की बाय the way पैशांचा काही बंदोबस्त झाला की नाही? तर दुसरीकडे ही भक्ती जी आहे ती सावित्रीला बोलते की अगं कृष्णाला बरं नाही आहे, तिला ताप आलाय आणि तू तिला पाणी आणण्यासाठी सांगते आई. तर सावित्री बोलते की अगं देव धुवायला ताजं पाणी नको का, ते पाणी शिळं आहे. बरं नसणाऱ्या माणसाचा दोन भांडी आणण्याने काही लगेच जीव जाणार नाही आहे, जा पाणी घेऊन ये, ही उचल भांडी, असं पण सावित्री ही या आपल्या कृष्णाला बोलत असते. भक्ती बोलते की विहिरीतलं पाणी तर साचलेलं असतं, ते कुठे ताजं पाणी असतं का? आई तू असं का बोलतेस गं, विहिरीतलं पाणी साचलेलं पाणी आणि ते कुठं ताजं पाणी का? त्यावेळेस कृष्णा बोलते की जाऊ दे भक्ती, देवाचं काम आहे, मी येते ताजं पाणी घेऊन, असं म्हणत आता कृष्णा ती भांडी जी आहे समोरची ती उचलते. तर भक्ती बोलते की मी पण येते तुझ्या मदतीला, थांब. त्यावेळेस सावित्री लगेच बोलते की भक्ती तू अजिबात तिला मदत करायची नाही आहे, ती तिचं जाईल आणि ते भांडे घेऊन येईल. त्यावेळेस इकडे सावित्री ही भक्तीला लगेच बोलते की तू एक काम कर, तू दूध काढ. तर भक्ती बोलते की सकाळी काढलं होतं ना दूध. त्यावेळेस सावित्री बोलते की सकाळी फक्त एक तांब्याभरूनच दूध काढलं होतं, चहापुरतं, ते गेलं संपून. तर बिचारी आपली कृष्णा जी आहे ती ती पाण्याची भांडी उचलते आणि इकडे पाणी आणण्यासाठी विहिरीवरती हळूहळू जाऊ लागते. तिला त्रास पण होत असतो, ताप असतो अंगावर. तर सावित्री तिला पाठीमागून बघते आणि आपल्या मनाशी बोलते की काय तर म्हणे ताप आलाय, अंग सुचलंय, लय कौतुक झालं हिचं, तुझ्यामुळे आमच्या घराला ही वेळ आली आहे, असं पण ही सावित्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. इकडे भक्ती आपल्या मनाशी बोलते की आई इतका त्रास देते ह्या कृष्णाला, तरी बिचारी किती सहन करते, काही बोलत नाही, जे म्हणून ते ऐकते. दुसरीकडे ही गौतमी जी आहे ती या दुष्यंतला बोलते की अरे डी, मी तसं माझ्या डॅडला सर्व काही सांगून ठेवलेलं आहे. त्यावेळेस दुष्यंत लगेच बोलतो की तू तुझ्या डॅडला काहीच सांगू नको, उगाच त्यांना त्रास पण नको. अगं मला चान्स नाही मिळाला आईशी बोलायला, मी जेव्हा गावात आलो तेव्हाच मला खूप माशा चावल्या, आज मी बोलणार आहे आईशी, तू अजिबात कसलीच काळजी करू नको. माझ्या फ्युचरचा प्रश्न आहे, मला आईशी बोलावंच लागेल. आता ही गौतमी खूपच खुश होते. गौतमी बोलते की तुझं हे जे काही प्रॅक्टिकली वागणं आहे ना ते मला खूप आवडतं बरं का डी. आता जर मी ह्या क्षणाला तिकडे असते ना, तुझ्या त्या चावलेल्या माशांवरती प्रेमाने फुंकर मारली असती आणि जखम बरी केली असती. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत लगेच गौतमीला I love you Gautami असं बोलतो. आता गौतमी खूपच खुश होते. तेवढ्यामध्ये इकडे आंघोळीसाठी आता ह्या दुष्यंतला पाणी आणलेलं असतं. तर दुष्यंत आता गौतमीला बोलतो की चल ठेवतो मी फोन, बोलू नंतर. त्यावेळेस इकडे आता दुष्यंत जो आहे तो या आपल्या काकांना बोलतो की आंघोळीला पाणी आणायला इतका वेळ कुठे लागतो का? त्यावेळेस हे काका बोलतात की विहिरीवरून आणलं ना पाणी, त्यामुळे वेळ लागलाय. त्यानंतर आता ही कृष्णा जी आहे बिचारी ती त्या गाईचं पण दूध पण काढते आणि ही सावित्री जी आहे तिला बोलत असते. तेवढ्यामध्ये सावित्रीच्या मोबाईलवरती गौतमीचा कॉल येतो.
आता हा मोबाईल या सावित्रीच्या हातात असतो. तर सावित्री तो फोन उचलते, व्हिडिओ कॉल असतो हा गौतमीचा. तर आपली सावित्री लगेच या गौतमीला बोलते की किती सुंदर दिसतेस ग माझी गॉड तू. आणि कृष्ण ही सर्व जवळ उभं राहून ऐकत असते. त्यानंतर ही गौतमी म्हणजे पूजा जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई तू काल मला खूप कॉल करत होतीस, काय म्हणत होतीस ग? तर सावित्री बोलते की अगं तू मला फोनसुद्धा करत नाही, मला तुझी खूप काळजी वाटते. त्यावेळेस इकडे पूजा बोलते की अगं आई तुला ग डायबिटीस होईल माझ्या काळजी केल्यामुळे. तर सावित्री बोलते की नाही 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 होणार डायबिटीस, अगं तू माझी शेवटी मुलगी आहे, मुलीला प्रेम माया ममता नाही दाखवणार तर मग कुणाला दाखवणार गं? असं पण ही सावित्री ही आपल्या ह्या कृष्णाकडे बघत गौतमीला सांगत असते. सावित्री आता ही गौतमीला बोलते की अगं आपल्या गावात तो मंग्या नाही का मंग्या, तिथे लग्नाचा विषय चालू आहे, पन्नास एकर जमीन आहे बागायती त्यांना, मग तुझा विषय मी तिथे काढला होता, पुण्याला पण एक मोठा गाळा आहे त्यांचा, तू बघ कशी साहेबावानी पलंगावर बसून खाशील. असंही सावित्री जेव्हा या गौतमीला बोलत असते त्यावेळेस गौतमी आपल्या आईला बोलते की आई तू माझ्या लग्नासाठी जी काही धडपड करते ना ती बंद कर आता, मला इकडे एक मुलगा आवडायला लागला. असं पण इकडे ही आपली जी गौतमी जी आहे ती आपल्या आईला जेव्हा सांगत असते तेव्हा कृष्ण ही सर्व ऐकत असते. त्यावेळेस गौतमी आपल्या आईला बोलते की आई मला जो मुलगा आवडतो ना तो खूप हँडसम आहे, खूप छान आहे, स्मार्ट आहे. तेवढ्यामध्ये सावित्री बोलते की काय गं हँडसम म्हणजे चार्जिंग नेमकं काय मला नाही कळत तू काय बोलते. तेवढ्यामध्ये इकडे ही आपली गौतमी बोलते की अगं आई चार्जिंग नाही हँडसम स्मार्ट असं बोलले मी. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा जवळ असते. कृष्णा लगेच आपल्या मनाशी बोलते की ताईला तिकडे मुलगा आवडलाय वाटतं, म्हणजे आता काही काळजीच नाही. आणि लगेच ती तेथून निघून जाते. तेवढ्यामध्ये सावित्री बोलते की बघितलं का कशी कान देऊन ऐकते, गेली एकदाची बोल काय म्हणतेस ते. तेवढ्यामध्ये ही गौतमी बोलते की आई तू टेन्शनच घेऊ नको, तिच्या नजरेने माझं आयुष्य बिघडणार नाही. तर सावित्री तिला बोलते की जाऊ दे तू बोल, कुठला आहे ग तो मुलगा? असं पण इकडे ही सावित्री आता ह्या आपल्या ह्या गौतमीला विचारू लागते. त्यावेळेस इकडे गौतमी बोलते की आई तू काळजीच करू नको, खूप छान आहे ग माझा तो दुष्यंत. तेवढ्यामध्ये मोबाईलची रेंज जाते आणि त्या सावित्रीला काही आवाज ऐकू येत नसतो. ती सारखी सारखी हॅलो हॅलो करत असते आणि कृष्ण सर्व काही ऐकत असते. तेवढ्यात बंब्या तिथे येतो. बंब्या ह्या कृष्णाला बोलतो की कृष्णा चल ग. तर आता तेवढ्यात ही सावित्री जी आहे ती बंब्याकडे खूप रागाने बघते. सावित्री आता इतकी काही रागाने बघते तर बंब्या लगेच या कृष्णाला बोलतो की चल कृष्णा जाऊ आपण पटकन. तर आता बंब्या कृष्णाला घेऊन तिथून जातो. इकडे सावित्री ही आपल्या मनाशी बोलते की तिचं बोलणंच ऐकू नाही आलं, माझी पूजा काय म्हणत होती मला.
आता मला पुन्हा फोन करावा लागणार आहे तिला, असं पण सावित्री आपल्या मनाशी बोलते. मध्ये इकडे भक्ती ही कपडे धुवून येत असते, बंबे तिच्या जवळ असतो. आता ही कृष्णा या भक्तीला बोलते की तू जवळ ये, तुला एक गोड न्यूज देते. त्यावेळेस इकडे भक्ती बोलते की काय झालं, तर इकडे बंब्याला पण ही कृष्णा जवळ बोलावून घेते आणि बोलते की अरे आपली गावाकडे ती पूजाताई नाही का, तिला एक मुलगा खूप आवडायला लागला, तिचं लग्न होणार आहे, आता दोनाचे चार हात होणार आहे, असं म्हणत कृष्णा ही या भक्तीला मिठी मारते आणि खूप डान्स करू लागते. भक्ती बोलते की अगं त्या मुलीला तुझी काडी मात्र किंमत नाही आणि तुला तिचं किती कौतुक वाट झालं गं, असं भक्ती ही आपल्या कृष्णाला बोलत असते. तुझं मन जे आहे ना ते अगदी नितळ काचेसारखं आहे गं, असं पण ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलत असते. तर कृष्णा बोलते की बरं जाऊ दे, आता शिरा तर झालाच पाहिजे, आता मी सामान घेऊन येते आणि शिरा बनवते. तेवढ्यामध्ये बंब्या लगेच बोलतो की तेलातला शिरा काही मला आवडत नाही बरं का, तुपातला शिरा झाला पाहिजे. आता ही भक्ती लगेच या कृष्णाकडे बघते, कृष्णा गाडी चालू करते आणि लगेच जे काही शिरा बनवण्यासाठी सामान असतं ते आणण्यासाठी गावात जाते. भक्ती आपल्या मनाशी बोलते की किती जीवापाड जपते ही कृष्णा, खरोखर कृष्णा खूप चांगली आहे, असं भक्ती ही आपल्या मनाशी बोलते. आता कृष्णा ही बंब्याला बोलते की आता पूजा ताईचं लग्न होणार आहे, थोडे थोडे पैसे बाजूला ठेवावे लागतील, नको पुन्हा त्रास, असं पण इकडे कृष्णा ही बंब्याला सांगत असते. ती पाहुणे रावळे मानपान हा लग्न म्हटल्यावर विषय येतोच ना, त्यासाठी खर्च लागणारच ना. आता काय पूजाला मनासारखा नवरा मिळणार आहे, त्यामुळे सर्व काही अगदी व्यवस्थित पार पडलं पाहिजे, असं पण कृष्णा ही आपल्या ह्या बंब्याला सांगू लागते. या आपल्या बायजाबाईंनी दुष्यंतसाठी अगदी मस्त शिरा बनवलेला असतो आणि शिरा तो खात असतो. तेव्हा दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई खूप छान शिरा बनवलाय बरं का. तर तिकडे दुष्यंतला त्याची आई बोलते की तू इकडे गावाकडे आल्यानंतर तुझ्या आईच्या हातचं जे काही खातो ना ते मला खूप आवडतं. तेवढ्यात काका काकीसुद्धा समोर असतात, आढळराव पण समोरच असतात. तेवढ्यामध्ये इकडे काकी लगेच बोलतात की जयकांतला माझ्या हातचं तर काहीच आवडत नाही, सारखं बाहेरच खातो, असं काकी या काकांना सांगत असतात. आढळराव पण समोर बसलेले असतात. तेवढ्यात आता बायजाबाई या दुष्यंतला विचारतात, अरे तू गावाकडे आलास, स्वतःहून आलास, काही बोलायचं होतं का? तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलतो की आई मला एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे तुझ्याशी. तेवढ्यामध्ये इकडे काकी बोलतात की काय आहे नेमकं असं? तेवढ्यामध्ये दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई अगं मी ज्या कंपनीत कामाला जातो ना तिथले जे ओनर आहेत ना त्यांनी मला बिझनेस पार्टनरशिपची ऑफर दिली आहे, परंतु त्यासाठी पंचवीस करोड रुपये लागतील, असं पण जेव्हा दुष्यंत हा इकडे आईला सांगू लागतो तेव्हा आढळरावांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेस इकडे दुष्यंत बोलतो की पैसे तर आपल्याकडे खूप आहे, मग तुम्हाला एवढा मोठा धक्का का बसला? तेवढ्यामध्ये आढळराव बोलतात की आपण एवढ्या खानदानामध्ये आपलं कुणी शिकलं नाही, मग हे सर्व शिक्षण जर झालं आहे, शहरातल्या एखाद्या परक्या कंपनीमध्ये पैसे गुंतवायचे, ती कंपनी आपण मोठी करायची, तिला मदत करायची, मग तेच पैसे आपण इकडे आपल्या व्यवसायामध्ये जर गुंतवले तर काय करायचं? डेअरी आहे, शेती आहे, तशीही थोडीशी लॉसमध्येच सुरू आहे. याचं एवढं जर डोकं चांगलं आहे, फास्ट चालतंय, डेअरी एकदम चांगल्या प्रकारे हा चालू शकतो ना, असं आढळराव जेव्हा बोलत असतात तेव्हा दुष्यंतला खूप राग येतो. बायजाबाई दुष्यंतकडे बघतात. आता दुष्यंत काहीच बोलायला तयार नसतो. इकडे हा दुष्यंत जो आहे तो पुन्हा इकडे शहराकडे निघालेला असतो आणि इकडे ही आपली कृष्णा जी आहे तिने अगदी मस्त शिरा बनवलेला असतो. तर भक्ती तिला बोलते की चल आपण आता हा जो काही शिऱ्याचा प्रसाद आहे तो देवी मातेच्या मंदिरात घेऊन जाऊयात. आणि कृष्णा व भक्ती दोघेही तो प्रसाद घेऊन इकडे देवी मातेच्या मंदिरासमोर येतात आणि दुष्यंतसुद्धा इकडे आता गावाकडून जाता जाता समोर देवी मातेचं जे काही मंदिर आहे तिथे दर्शनासाठी आलेला असतो. परंतु तिथे खूप मोठं एक खड्डं असतं आणि त्या खड्ड्यामध्ये खूप पाणी असतं. आता दुष्यंत हा खूप जोरामध्ये त्या खड्ड्याच्या तिकडून उडी मारायला जातो, तर तेवढ्यात कृष्णा तिथे येते आणि कृष्णा या आपल्या दुष्यंतचा हात पकडते, कारण दुष्यंत आता खाली पडणार असतो आणि या दुष्यंतला या आपल्या कृष्णाने सावरलेलं असतं, त्याच्या हातात हात दिलेला असतो. तेव्हा दुष्यंत हा या कृष्णाकडे बघतो आणि ही आपली कृष्णासुद्धा त्याच्याकडे बघते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.